ओम शांती. सव्वीस एप्रिल एकोणावीसशे ब्याऐंशी. या मुरलीचं नाव आहे बाप दादांच्या हृदय सिंहासनावर बसण्याचा सर्वांना समान अधिकार आहे. आज ज्ञानगंगा आणि ज्ञानसागरचा मिलन मेळा आहे. या मेळ्यामध्ये सगळी मुलं भेटण्याचा आनंद घेत आहेत. सगळेच आनंदित आहेत, कारण कल्पकल्पच्या आत्मा आपल्या बुद्धियोगाने जाणतात की आपणच बाबांना भेटणाऱ्या आत्मा आहोत. यामुळे आनंद, सुख, प्रेम, खुशीच्या झोक्यात झुलण्याचा अनुभव करत आहेत. प्रेमी आत्मा तर सगळीच मुले आहेत. प्रेमच्या शुद्ध संबंधानेच इथपर्यंत पोहोचले आहेत. पण तरीही प्रेमातही नंबर आहेत. कोणी प्रेमामध्ये समावलेले आहेत, कोणी थोडा थोडा अनुभव करणारे आहेत आणि कोणी तर या रुहानी मेळ्याच्या आनंदाला समजणारे आहेत आणि कोणी आनंद समजण्याच्या प्रयत्नात आहेत. तरी पण सगळे प्रेमीच आहेत. या प्रेमाच्या नात्याच्या आधाराने पुढे जाता जाता बाबांच्या प्रेमात समावून जातील. संकल्प, वाणी, कर्म, सेवा, संबंध या सगळ्यांमध्ये बाप समान असणे म्हणजे मनमनाभव महामंत्र.
हा मनमनाभव महामंत्र प्रत्येक संकल्प प्रत्येक सेकंदात स्वरूपमध्ये आणणे यालाच समान आणि समावलेली आत्मा म्हणतात. बेहदचा बाबा बेहदचा संकल्प ठेवतो की सर्व मुलं बाप समान बनली पाहिजेत. बाबांसारखे बनून बाबांचे दिलतख्त नशीन बना. बेहदचे बाबा बेहदचे दिलतख्त नशीन बनवतात, जे की सर्व मुलं अधिकारी बनू शकतात. सगळ्यांना सारखीच सुवर्णसंधी आहे. असे नाही की मागून येणारे पुढे जाऊ शकत नाही. कोणीही पुढे जाऊ शकतो, कारण ही बेहदची प्रॉपर्टी आहे. अधिकार घेताना अधीनताचे संस्कार सोडावे लागतात. अधिकाराला म्हणजेच मालिकपणला धारण करणे यामध्ये बेहदची संधी असल्यावरही शक्तीप्रमाणेच घेणारे बनतात. माझी सवय, माझे संस्कार, माझा स्वभाव, माझे माझे म्हणतानाही मालिकपण दिसत नाही. बाबांचे दिल तख्त इतके मोठे आहे की सगळ्या विश्वातील आत्मा यात समावू शकतात. पण बसणारे किती असतात? कारण दिल तख्तनशीन बनण्यासाठी दिलचा सौदा, हृदयाशी करार करावा लागतो. म्हणून बाबांचे नाव दिलवाला आहे. हृदय घेतोही आणि हृदय देतोही. पूर्ण देत नाही, थोडे थोडे देतात. एका झटक्यात हृदय पूर्ण दिले तर नेहमी एक रस राहता आणि सगळ्याच गोष्टीत पहिला नंबर येतो.
पण जे थोडा थोडा सौदा करतात, दोन बोटींवर पाय ठेवतात, त्यांच्या जीवनात नेहमी काहीतरी गोंधळ चालू असतो. एकरस राहू शकत नाही. अशी मुलं प्राप्तीचा अनुभवही व्यवस्थित करू शकणार नाहीत. नेहमी संतुष्ट राहणार नाहीत. बापदादा म्हणतात, सौदा श्रेष्ठ प्राप्तीचा आहे. भटकलेलं हृदय द्यायचं आहे आणि दिलाराम बाबांच्या दिल तख्तवर आरामाने बसायचं आहे. लोखंड देऊन हिरा घेणे हे घेणे आहे की देणे आहे? स्वस्थितीच्या पुढे परिस्थिती काहीच करू शकत नाही. विघ्नविनाशक आत्म्यांच्या पुढे विघ्न पुरुषार्थात अडथळा निर्माण करू शकत नाही. इथे सेकंदाचा सौदा आहे, त्यामुळे कोण अगोदर आले कोण मागून आले हा हिशोब नाही. पण जेव्हापासून आले तेव्हापासून तीव्र गती आहे का? बाप दादा म्हणतात, ही वरदानी वेळ आहे. वरदानी बापाची वरदानी मुलं आहात. वरदानी बनायचं असेल तर आत्ताच बना. वरदानी वेळ संपली की मेहनत करूनही मिळणार नाही. त्याग आणि तपस्येशिवाय यश मिळणार नाही. त्याग म्हणजे जशी परिस्थिती असेल तसे, कुठे आपल्या नावाचे त्याग, कुठे संस्कारांचे त्याग, कुठे व्यर्थ संकल्पांचा त्याग, तर कुठे अल्पकाळाच्या साधनांचा त्याग. कोणत्याही परिस्थितीमध्ये स्वतःला परिवर्तन करणे याला म्हणतात त्यागमूर्त.
एक बाबा दुसरा नाही कोणी, ही आहे तपस्या. त्याग तपस्या सेवेच्या सफलतेचा आधार आहे. असे त्यागी की ज्यांना त्यागाचाही अभिमान नाही आला पाहिजे की मी त्याग केला. सेवाधारी म्हणजे मोठ्यांची आज्ञा पटकन पाळणारे. आज्ञाकारी बनणे म्हणजे नेहमीसाठी मान आणि शान घेणे. असे विशेष सेवाधारी सर्वांचे आणि बापाचे लाडके असतात. ओम शांती.